आजचा जो बायोटा आहे तो एक साधारण अपेक्षा असणाऱ्या आणि दहावी शिक्षण झालेल्या मुली मुलीचं आहे त्यामुळे विनंती आहे कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जोडण्यासाठी त्याला सहकार्य करा नमस्कार मी ऍडव्होकेट शिवराज जाधव देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधोवर केंद्र म्हणजे शिवराज मराठा वधोवर केंद्रामध्ये मन केंद्रा तुमचे मनापासून स्वागत करतो तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात तर जन्म जन्मवर्ष आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी उंच मुलीची पाच फूट दोन इंच आहे रंग मुलीचा गोर आहे शिक्षण मुलीचं दहावे झालेलं आहे मुलगी घरून तिच्या पार्लरचा व्यवसाय करत आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मुलीचा नाम मात्र घटस्फोट झालेला आहे पण त्या लग्नापासून तिला कुठलंही अपत्त्य नाहीये मुलीच्या कुटुंबामध्ये आई वडील आणि बहु त्यांचा परिवार आहे मूळ हे धुळे जिल्ह्यातील रहिवासी आहेत शिंदे हे त्यांचं कुळ आहे तर व्हिडिओतलं सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे अपेक्षा तर यांच्या अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की अजून पण तुम्ही तर काय आपल्या चॅनलला फॉलो केलं नाही फेल ग्रुप या चॅनलला फॉलो करा असंच आपण या चॅनलच्या माध्यमातून विविध मुला मुलींचे व्हिडिओ घेऊन येत असतो त्या चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक मुलां मुली जुळलेल्या आहेत त्यामुळे नक्कीच एक विनंती आहे की आपल्या चॅनलला जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल त्यामुळे शिक्षण किमान बारावी झालेला असावं मुलगा नोकरी व्यवसाय किंवा शेती करत असेल असंही सहजा चालेल मुलगा जर का नोकरी करत असेल तर त्याला महिन्याला तीस हजार रुपये एवढा त्याला पगार असावा मग तो मुलगा एमआरडीसी मध्ये जॉब करत असेल तरीही त्यांना चालेल किंवा एखाद्या मुलाचा व्यवसाय आहे व्यवसायातून मुलगा जर महिना एक पंचवीस तीस हजार रुपये एवढं उत्पन्न घेत असेल असंही सहजा चालेल पण मात्र एखादा मुलगा जर का शेती करत असेल तरी त्यांना चालेल त्या मुलांना एक किमान चार पाच एकर शेती असावी तर त्या मुलाचं उत्पन्न शेतीतून जे काही ते उत्पन्न काढेल तसं त्यांना चालेल फक्त एक होतकूर निर्वसनी आणि चांगला मुलगा असावा एखादा मुलगा जर का प्रथम असेल त्याचा काही कारणामुळे लग्नाला उशीर झालेला असेल शिक्षण कमी असल्यामुळे असेल किंवा अन्य काही कारणामुळे जर का मुलाचं लग्न होण्यासाठी उशीर झालं असेल किंवा त्या मुलाचं लग्न झालेलं नसेल तर नक्कीच असंही सळन चालेल किंवा एखादा मुलगा जर का नाम घटस्फूर्ती असेल विधूर असेल आणि असंही सहण्यात चालेल त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का शेती करत असेल खेडेगावात राहत असेल किंवा छोटी मोठी नोकरी व्यवसाय करत असेल त्याचं काही कारण असतं शिक्षण कमी झालं असेल किंवा काही कारण असतं त्याचं लग्न रखडलेलं असेल आणि त्याला जर का सरळ चाललं असेल तर नक्कीच संपर्क करा आज गावागावात तीस तीस चाळीस चाळीस मुलं आहेत ज्यांची काही ना काही कारण असतं व लग्न रखडलेले आहेत अशा मुलांसाठीही मी सातत्यानं प्रयत्न करत असतो मान्य हे अशा मुलांसाठी स्थळे मिळते खूप कमी प्रमाणात आहेत कारण आज समाजामध्ये मुली खूप चांगल्या प्रकारे शिकलेल्या आहेत मुली शहरामध्ये चांगल्या मुद्द्यावरती नोकरीला आहेत त्यामुळे मुलींच्या साहजिकच अपेक्षाही त्या पट्टीनं वाढलेल्या आहेत आज प्रॉब्लेम होतोय जी मुलं खेडेगावात राहतात जी मुलं शेती व्यवसाय करतात ज्या मुलांचं शिक्षण कमी झालेलं आहे त्या मुलांच्या लग्नासाठी आज भरपूर अडचण येतात अशाही मुलांसाठी आम्ही प्रयत्न करतोय अशा मुलांसाठी स्थळ ही खूप कमी प्रमाणात उपलब्ध असतात जी मुलं मुली चांगल्या प्रकारे शिकलेली आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे खूप जास्त प्रमाणात स्थळं उपलब्ध आहेत त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या विवाह केंद्रामध्ये नावडून माहिती घेतली नसेल तर आजच आपल्या विवाह केंद्रामध्ये नावडून माहिती घ्या फोन करताना कृपया विनंती आहे सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फक्त फोन करा तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुमचा बायोडाटा फोटो पाठवून ऑनलाईन पेमेंट करून सुद्धा नावंदी करू शकता तर आज गावागावात आपण पाहतोय की तीस तीस चाळीस चाळीस मुलं आज भेणं ढगण्याचे आहेत प्रत्येकाचं लग्न राहण्यामागे काही ना काहीतरी वेगवेगळे कारण आहे काही मुलांना कमी वयामध्ये घरातली जबाबदारी पडली त्यामुळे त्या मुलांना शिक्षण पूर्ण करता आले नाहीत काही मुलांना शिक्षणाकडे जास्त आवड नव्हती त्या मुलांना आर्थिक जबाबदारी लवकर पडल्यात त्यामुळे काही मुलांची लग्न राहिलेली आहेत काही मुलांना शेतीमध्ये आवड होती प्रत्येकाची वेगवेगळी कारण आहेत लग्न राहिलेल्याची काही मुलं खेडेगावात राहतात म्हणून त्यांचे लग्न होत नाही काही मुलं फक्त शेती करतात म्हणून आज त्यांच्या लग्नासाठी विलंब झालेला आहे तर अशा मुलांची लग्न व्हायला आज फार अडचणी येत आहेत मान्य आहे अशा मुलांच्या साठी मिळती मूर्ती स्थळ ही खूप कमी प्रमाणात समाजात उपलब्ध आहेत आज मुली ह्या खूप चांगल्या प्रकारे शिकल्यात माझी काही मुलींना मुलींच्या पालकांना विनंती आहे की तुमचंही लग्न काही कारणामुळे उशीर झालेलं असेल तुमचंही शिक्षण कमी असेल तुमचाही आफास नाम मात्र डिवोर्स झालेला असेल तर तुम्ही अशी काही मुलं आहेत की आज ज्या मुलांची लग्न राहिलेली आहे त्यांची लग्न पाच आजपर्यंत झालेली नाही आहेत पण ती मुलं आज ॲडजस्ट करण्यास तयार आहेत कारण त्या मुलांचं शिक्षण दहावी बारावी झालेलं आहे किंवा ती मुलामध्ये छोटी मोठी नोकरी करतात किंवा त्या मुलांचा छोटा मोठा व्यवसाय आहे किंवा ती मुलं शेती हा व्यवसाय करतात आणि ती मुलं गावाकडे राहतात या कारणामुळे आज त्या मुलांची लग्न आज व्हायला फार प्रॉब्लेम येतात अशी काही माझ्याकडे बरीच मुलांची सळ आहेत की ती मुलं ॲडजस्ट करायला तयार आहेत एखाद्या मुलीचं शिक्षण कमी झालेलं असेल ती स्वतः लग्नाचा खर्च करायला तयार आहेत किंवा एखादी मुलगी नाम मात्र घटस्फोट असेल विधवा असेल तिला मुलबाळ नसेल तरीही ते स्वीकारायला तयार आहेत किंवा एखादी मुलगी नॉर्मल अपंग असेल ती सर्व करत असेल तरीही अशी मुलं आहेत की जी स्वतःहून लग्न करायला तयार आहेत लग्नाचं जे काय त्यांच्या परीनं खर्च होईल ते सुद्धा ते करायला तयार आहेत फक्त एकच विनंती आहे की त्या मुलीला खरोखर कर लग्न करण्याची संसार करण्याची इच्छा असावी हीच एक विनंती आहे त्यामुळे नक्कीच तुमचंही काही कारण असतं लग्न आपल्याला असेल नाममात्र घटस्फोट असेल विधू विधवा असाल तर अशी माझ्याकडे बरीच सळं आहेत की जी मुली प्रथम जी मुलं प्रथम आहेत आणि ती लग्नासाठी तयार आहेत त्यामुळे अशा काही तुम्ही कॅटेगरीचा असाल तर मुलींना मुलींच्या पालकांना विनंती आहे की तुम्ही आपल्या शिवराज शिवराय मराठामधून नक्की संपर्क करू शकता तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडीओमध्ये तोपर्यंत रजा घेतो धन्यवाद जय शिवराय